सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या सावली आणि आस्था बेगर निवारा केंद्राकडून जागतिक बेघर दिन साजरा करण्यात आला यावेळी शहर कार्यक्रम अधिकारी तथा उपायुक्त स्मृती पाटील यांच्या हस्ते सांगली बेघर निवारा केंद्रातील बेघर बांधवांना गुलाब पुष्पाने नाश्ता देऊन बेघर दिनाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी माजी नगरसेविका वर्षा निंबाळकर राष्ट्रीय आजीविका केंद्राच्या व्यवस्थापक ज्योती सरवदे मतीन अमीन किरण पाटील राजेंद्र हंकारे संपदा मोरे सावली बेघरचे व्यवस्थापक मुस्ताफा मुजावर मिरज आस्था केंद्राच्या व्यवस्थापक सुरेखा शेख सेवा सदनच्या मेनाक्षी कोळी रफिक मुजावर वंदना काळेल आदी उपस्थित होते स्वागत प्रास्ताविक ज्योती सर्वदे तर आभार दीपक चव्हाण यांनी मांडले खरं म्हणजे जागतिक बेगर दिन हा साजरा करायची वेळच आली नाही पाहिजे प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर मिळावं पण जिथं हक्काचं घर नाही तिथं शासनाने त्यांची व्यवस्था केली आहे पूर्वी केंद्र शासनाच्या आर्थिक पुरवठ्यावर ही केंद्र चालवत होती आता ही जबाबदारी महानगरपालिकेच्या खांद्यावर आलेली आहे आणि आमचे आयुक्त सत्यम गांधी असतील आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आणि आम्ही यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला शक्य तेवढ्या पद्धतीनं मिरज मिरजेत सावली बेगर केंद्र पुरुषांसाठी आणि मिरजमध्ये आस्था बेगर केंद्र महिलांसाठी सांगलीचे फाउंडेशन फाउंडेशनचे सगळ्यांनाच माहिती आहे कामकाचं वेगळं मी सांगायची गरज नाही आणि मिर्जेच्या सूर्यकाशीतसुद्धा सगळ्यांना अवगत झालेले आहेत आमच्यापेक्षा सुद्धा त्यांचं काम आणि त्यांचं डेडिकेशनमुळे ही केंद्र टिकलेली आहेत खरं सांगतोय प्रशासन म्हणून आम्ही कमी पडतोय पण त्यांचं जे डिटर्मिनेशन ज्याला म्हणतो या दोघांची संस्थाचालकांची खूप दांडगी आहे प्रत्येक ठिकाणी जातात काय पाहिजे काय नाही बेघर आमचे जे बहुभगिनी इथं आलेले आहेत अगदी आशेने त्यांच्या ज्या गरजा असतील त्या पूर्ततेकडे दोघं रात्रंदिवस लक्ष देत असतात आणि ही खूप मोठी सेवा आहे की ह्या समाजाचे हा भाग आहे एक घटकच आहे ती लोक आणि पण हे दुर्लक्षित आहेत तर माझी सगळ्या आज जे काही समाज असतील जे आमच्यासारखे सगळे चांगले लोक असतील यांना आम्ही एक आवाहन करते की आमचे जे भाऊ ब भगिनी असतील भाऊ असतील वयोवृद्ध लोक आज इथे काशेने ज्यांना निवारा नाही छत्र नाही डोक्यावरती इथं आलेले आहेत तर ह्या माध्यमातून मी आवाहन करते की आपल्या पद्धतीने आपण सगळे सण साजरे करतो पण या करत असताना थोडस जर आमच्या या सगळ्या लोकांचंही तुम्ही आठवण ठेवा अगदी मोठी मी काय अपेक्षा करत नाही पण छोटीशी जरी आठवण ठेवली तर या सगळ्यांची सुद्धा दिवाळी सुखा समाधानाची जाईल धन्यवाद